सुरुवात करूया आजच्या मुंबई ईस्ट वेस्टला एका महत्वाच्या बातमीनं. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाणेकर नागरिकांची मेट्रो ट्रेनची प्रतीक्षा आता संपण्याची चिन्ह आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत मेट्रो चार ए मार्गिकेची आज चाचणी घेण्यात आली. MMRDA अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार cadbury junction ते gaimukh या साडेदहा किलोमीटर अंतरासाठीची मेट्रो सेवा यंदा डिसेंबर अखेर सुरू होण्याची शक्यता आहे. wadala, Thane, Kasarvadavali या बत्तीस किलोमीटरच्या अंतरासाठी मेट्रो चार कार्यान्वित होणार आहे आणि मेट्रो चार ए मार्गिका त्या मेट्रो चार मार्गिकेचाच एक भाग आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिलेल्या माहितीनुसार मेट्रो चार या मार्गिकेचं काम डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल आणि ही मेट्रो सेवा दोन हजार सत्तावीस साली सुरू होईल. पण तुर्तास तरी मेट्रो चार ए येत्या डिसेंबरपर्यंत ठाणेकरांसाठी कार्यान्वित होणार आहे. आपण पाहूया ठाण्यातला मेट्रो चार ए मार्गिकेच्या चाचणीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde या दोघांनीही काय प्रतिक्रिया दिली.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, mumbai शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल. अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे पन्नास ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी कमी होणार आहे.
हा हे मोठ्या संघर्षातून ठाण्याची मेट्रो trial run झालं आणि आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासूनची जी ठाणेकरांची अ, मेट्रोची वाट पाहत होते, आज त्याचं trial run झालंय. लवकरच ती सुरू होईल आणि ठाणेकरांना मोठा दिलासा मिळेल.